नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक बावीस ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या घटना. बावीस ऑक्टोबर चार हजार चार इसवी सन पूर्व चार हजार चार असेर कालगणनेनुसार संध्याकाळी सहा वाजता जगाची निर्मिती झाली. बावीस ऑक्टोबर सोळाशे तेहतीस लियाओ खाडीची लढाई, मिंग राजवंशाचे डच ईस्ट इंडिया कंपनीचा पराभव केला. बावीस ऑक्टोबर सतराशे शहाण्णव बलूनमधून एक हजार मीटर उंच जाऊन पॅराशूटच्या सहाय्याने आंद्रे जॅक्स गार्नेरिन जमिनीवर उतरणारा पहिला मानव बनला. बावीस ऑक्टोबर अठराशे एकोणसाठ स्पेनने मोरोक्कोविरुद्ध युद्ध घोषित केले. बावीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर अर्जेंटिनामधील पहिले टेलिग्राफिक कनेक्शन कार्यान्वित झाले. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावीस निकोला टेस्लाने सिंगल फेज इलेक्ट्रिकसह सहा नवीन शोध लावले. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्या एकोणीसशे अडतीस चेस्टर कार्लसनने जगातील पहिले झेरॉक्स मशीन बनवले. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते भाक्रा धरण राष्ट्राला अर्पण करण्यात आले. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट फ्रेंच लेखक, कवी आणि तत्त्वज्ञ जिओ पॉल सार्त्र यांना नोबेल पुरस्कार मिळाला, पण त्यांनी तो नाकारला. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर सोव्हिएत मानवविरहित स्पेस मिशन व्हेनेरा नऊ शुक्रावर उतरले. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव स्पेस शटल कोलंबियाचे एस टी एस बावन्न वर प्रक्षेपण. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव भारतीय उद्योगपती नवीनभाई सी दवे यांना ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ यांच्या उद्योग व शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल कोट ऑफ आर्म्स पुरस्कार जाहीर. बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ भारताने पहिल्या मानवविरहित चंद्रयान एक चे प्रक्षेपण केले. बावीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. बावीस ऑक्टोबर सोळाशे एकोणनव्वद जॉन पाचवा पोर्तुगालचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकतीस जुलै सतराशे पन्नास. बावीस ऑक्टोबर अठराशे त्र्याहत्तर तीर्थराम हिरानंद गोसावी उर्फ स्वामी रामानंद तीर्थ अमृतानुभवी संत यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अशफाकुल्ला खान भारतीय स्वातंत्र्यसैनिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस.
बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस भवानी सिंग जयपूरचा महाराजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सतरा एप्रिल दोन हजार अकरा. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस कादर खान चित्रपट अभिनेता, पटकथा लेखक आणि संवाद लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकतीस डिसेंबर आठ दोन हजार अठरा. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस रघुवीर सिंह आंतरराष्ट्रीय ख्यातीचे छायाचित्रकार यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस दीपक चोप्रा भारतीय वंशाचे अमेरिकन डॉक्टर व लेखक यांचा जन्म. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस माईक हेड्रिक इंग्लंडचा गोलंदाज यांचा जन्म. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न ए एस किरण कुमार भारतीय अंतराळ शास्त्रज्ञ यांचा जन्म. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे चौरस एकोणीसशे चौसष्ट अमित शहा भारताचे केंद्रीय गृहमंत्री यांचा जन्म. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी परिणीती चोप्रा भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. बावीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सतरा Charles Pandey Lukes Indian Journal of Medical रिसर्चचे संस्थापक यांचे निधन. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस बॅरिस्टर विठ्ठलभाई पटेल थोर देशभक्त यांचे निधन, तर त्यांचा जन्म अठरा फेब्रुवारी अठराशे एकाहत्तर. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नारायण सीताराम फडके साहित्यिक व वक्ते यांचे निधन, तर त्यांचा जन्म चार ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णव. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव ग म सोहोनी देहदान चळवळीचे पुरस्कर्ते व देहदान सहाय्यक मंडळाचे संस्थापक यांचे निधन. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अजित खान हिंदी चित्रपटातील खलनायक यांचे निधन, तर त्यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बावीस. बावीस ऑक्टोबर दोन हजार अशोक मोतीलाल फिरोदिया अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख कार्यवाह, सामाजिक कार्यकर्ते व उद्योगपती यांचे निधन. बावीस ऑक्टोबर दोन हजार चौदा अशोक कुमार भारतीय दिग्दर्शक आणि सिनेमॅटोग्राफर यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन आमचे व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.